Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. पाऊस आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे तर मागे बघू शकताय पाऊस पडतोय. दोन दिवसानंतर, दोन दिवस कडक ऊन होतं आणि आज पावसाला परत सुरुवात झालेली आहे. मगाशी तर भरपूर मोठा होता, वारा पण सुटलं होतं, पण तेव्हा मी शूट काय केलं नाही कारण मी पुस्तक वाचत होती स्वामींचं. तर आता देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे आणि आज आहे ना आम्हाला नाचणा लावायचा होता. तर पाऊस आहे पण पावसात लावणं शक्य नाही. नाचणं लावताना पाऊस नसला पाहिजे, कारण की जे आपण ठोंबे मारतो म्हणजे जे खड्डे करतो त्याच्यामध्ये पाणी साठता कामा नये, त्यासाठी पाऊस नको असं मला माहिती आहे ऐकून. तर बघूया, सुयोगनी तर तिकडे सर्व खोदून ठेवलेलं आहे जमीन वगैरे, बघू कसं काय होते. पाऊस भरपूर आहे म्हणून ते तिकडे शेड खाली थांबलेत. थांबलेत म्हणजे लाकडं वगैरे लावतायत व्यवस्थित. टाईम थोडा पण वेस्ट करत नाही ते, हे नाही तर ते, ते नाही तर हे, असं काम सतत त्यांचं चालूच असतं. आता आपण ते पाऊस पडतोय तर घरात न येता तिकडे त्यांची त्यांची काय कामं करतायत लाकडं वगैरे लावण्याची. पाऊस थांबला की पुन्हा ते खोदकाम करायला सुरुवात करते. ही नाचण्याची रोपं आहेत. काल चांगलं ऊन पडलं होतं, पण ते बाकीची सगळी कामं असतातच, म्हणजे ती नाचणं लावायच्या अगोदरची सगळी प्रोसेस असते. गवत टाकायचं, त्यानंतर खोदायचं, मग ते ठोंबे करायचे आणि मग नाचणं लावायचं. पण काल ही सगळी प्रोसेस बाकी होती म्हणून राहिलं, नाही तर काल छान ऊन पडलं होता, काल काम झालं असतं आमचं. पण बघूया आज करायचं आहे, लावलं तर पाहिजे, कारण अशी जर रोपं काढली ना तर ती चार ते पाच दिवसच राहतात, त्यानंतर खराब होण्याची शक्यता असतात.
भाकरी बनवून झाली आणि भाकरीसोबत खायला बनवणार आहे गावठी अंड्याची भुर्जी. ही चार आपली गावठी अंडी आहेत. त्यासाठी लागणारं साहित्य कांदा, टोमॅटो, मिरची घेतली एक, कढीपत्ता, कोथिंबीर. तेल तापलंय, आता मी राई टाकते. कांदा टाकलाय, मिरची टाकते, कढीपत्ता, टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर टाकते कांदा टोमॅटो बरोबरच, लाल तिखट, मालवणी मसाला आणि हळद. अंडी टाकून घेतले चार आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून चवीप्रमाणे मीठ टाकणार आणि वरून कोथिंबीर. झाली भुर्जी रेडी. ते चार कापून ठेवले गायींसाठी, ते रात्री घालतो आम्ही आंबवण वगैरे झाल्यानंतर. आणि ह्या दोघी चरून आलेत, पाऊस जोरात आला म्हणून आल्या पळत, तर त्यांना आता बांधलंय. आणि ही एकटीच असते वाड्यामध्ये, ओरडत असते सारखी कोण नसलं तर. आता ह्या जेव्हा आल्या बकऱ्या तेव्हा ती शांत झाली. आता तिला एकटीला सवय नाही ना, सगळ्या असतात ना बरोबर. काय काय हम्म काय ग, काय बघताय? <laughs> कॅमेरा घेऊन आले ना त्यांच्या समोर म्हणून बघतात बघ असे. काय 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 पाऊस जरा कमी झालाय, एकदम बारीक आहे, पण मोबाईल वगैरे भिजेल, माईक भिजेल म्हणून मी छत्री घेतली. तर सुयोग काम करतायत, तिथे जाऊया. तर इथे सुयोगनी सगळं खळं साफ केलेलं आहे. लाकडं इकडे अस्ताव्यस्त पडली होती ती पण एक साईडला करून ठेवली आहेत. आणि आता सुक्या गवताची फक्त दोनच वरण उरली आहे, ती पण आता दोन तीन दिवसात संपून जाईल. सगळं असं क्लीन केलंय. पाऊस पण थोडक्यात आला ना, काम
होय, थोडक्यात नाही, चांगलीच सर पडली मोठी.
ना सर मोठी पडली पण काम करतानाच आला ना, आताच गेला, म्हणजे बारीक आहे आता एकदमच.
हम्म. बारीक आहे आता, बघू जरा.
खोदून घेतो.
होईल का काम पण आज आपलं नाचणं लावायचं?
बघूया, पण जरा जास्त मोठा असेल तर नाही, ते चिखल नाही झाली पाहिजे त्याच्यामध्ये, कारण ते आपण ते नाचण्याचं रोप लावतो ना आणि त्याच्यात ते खत टाकतो, त्यात पाणी नाही जमा झालं पाहिजे, सुकं सुकं पाहिजे.
मग खराब होतात ना पीक. हम्म. अच्छा. हम्म. काल मस्त ऊन पडलं होतं, पण काल आपलं ते सगळं खोदकाम नाही ना झालेलं.
बरोबर. काल गरम होतं, काल दमायला पण खूप होत होतं उन्हातून.
होय. तर इकडे आम्ही नाचणं लावणार आहोत, पण इकडे सगळं काल तासलेलं नव्हतं. काल सुयोगनी सगळं तासून घेतलं आणि आज सगळं खोदतायत, पण तेवढ्यात पाऊस आला. एवढा वाफा भरपूर होईल ना? एवढा वाफा भरपूर होईल ना?
आमची माऊ बघा तिकडे ओरडते घेण्यासाठी, ती बघा तिकडे, ती तिला बोलवते ओरडून, माऊ मला न्यायला, कारण पाऊस पडतोय ना त्याच्यामुळे. आणि एवढी भटकंती आहे ना, जाम जाम लांब लांब जाते. आता मी तिला एकदम रस्त्याला रस्त्याच्या तिकडे एकदम पुढे गेली होती, तिकडून मी उचलून आणलं आणि रस्त्याने जाते, गाडी बिडी येऊन गेली पटकन अंगावरून कळणार पण नाही. ती बघा आता तिथे तिला न्यायला बोलवते तिथे. इथंच गवत पण तिकडे वाढलंय. <laughs> नखरे तिचे लय. ती आता एवढ्या जोरा जोरात ओरडते मला तिला नेण्यासाठी. ही एक दीड तास ती मला वाटतं तिकडेच होती, एवढा मोठा पाऊस पडतोय तो.
मी आता व्हिडिओ हे करत होती ना, मला आवाज आला पटकन, मग बघते बघा कशी आणि दिसत नाही.
इकडे इकडे आण. <laughs> छत्रीत बघते, म्हणजे पाऊस आजूबाजूला पाऊस पडतोय ना, तिच्या अंगावर पडत नाही म्हणून ती बघते तशी. माऊ काय ग भटकंती
आम्हाला वाटलं कुठे फिरायला गेली की काय माऊ.
तिकडे होतीस वरती? हा
हे बघ, तुझ्यामुळे मला चिरा लागला घासला हाताला, हिला खेचता खेचता.
काय लागला? भटकंती आहे ती मोठी.
एक तर तिकडे सगळं गवत वाढलंय आणि त्याच्यामधनं मी हिला आणायला गेली.
हा
माऊची दोन दिवस झाले तब्येत पण बरी नाहीये. बाहेर ती काय खाऊन आले काय माहिती नाही, तर ना तिला सगळं ते हे झालंय, डिहायड्रेशन झालंय आणि उलट्या करते असं ॲसिड बाहेर फेकल्यासारखं. तर तिला जेवत पण नाहीये, भात नाही खाते, दूध पित नाही, म्हणजे काहीच नाही करत आहे, फक्त पाणी.
आजचा तिसरा दिवस काहीच खात नाही.
आजचा तिसरा दिवस काहीच खात नाही, फक्त पाणी पिते मध्ये मध्ये. पण तरी सुद्धा ती एवढ्या लांब का जाते? तिला आम्ही जबरदस्तीने ना दूध चमच्याने पाजतोय, म्हणजे जेणेकरून तिला जराशी ताकद राहावी. परत तिला मी ओ आर एस यूट्यूबलाच सर्च केलं की मांजर कॅट लोक कॅट असं काय करतात तर त्याच्यासाठी काय औषध आहे काय उलटीसाठी. तर मी ओ आर एस एकाने सांगितलं यूट्यूबमध्ये, तर ते पण तिला थोडं थोडं करून असं चार टाइम आम्ही दिवसातून पाजतोय कालपासून, तेव्हा ती थोडंफार कुठेतरी ठीक वाटते. आणि आमचे गुरांचे जे डॉक्टर आहेत ना, जे आमच्याकडे येतात, तर त्यांना फोन केला होता काल. आम्ही विचारून घेतलं, उगाच म्हटलं रिस्क नको, काय म्हणजे असं काय तिला वाटत असेल काय, आता आपल्याला कळत नाही मुख्य जनावरांचं पटकन. तर तूप द्यायला सांगितलं एक चमचा, तर काल दिलं, आज सकाळी पण दिलं. थोडी ती बरी आहे, पण तिने नंतर वॉमिटिंग नाही केली ना.
नाही नाही
तिला काल आम्ही रात्री जबरदस्तीने दूध दिलं ना दोन चमचे जरी, तर वॉमिटिंग तिने नाही केली. तिला ॲक्च्युली भीती वाटते की मी काय खाल्लं तर मला वॉमिट कसं होईल वगैरे, त्या भीतीने ती खातच नाही, तोंडच अशी मुरडते, म्हणजे वाकडं <laughs> करते ती. पण आता काय माहिती नाही, आता बरी आहे. लांब लांब फिरायला बरी तिला ताकद येते, आणि घरात असली ना की अशी झोपते, मग काय कळत नाही आपल्याला नेमकं तिला काय होतंय काय ते.
हा
पण आता ती जरा बरी आहे, पण जरा तिने भात वगैरे खाल्ला ना तर जरा बरं वाटेल. खागं खागं करतोय तिला माऊ. आणि पहिली मी क्रोसिनची गोळी तिला दिली ना थोडीशी, तर तिला ना ती मनात भीती भरली आहे. आता मी वाटी आणि चमचा घेतला ना पुढ्यात, ती पळते, तिला वाटतं की मी परत काहीतरी तिला औषधच देते की काय. माऊ. आणि जराशी बघा तब्येत पण हटली आहे तिची. काय तू खात नाहीस ना? सांग मला, बरं नाही, मी खात नाही काय, फक्त फिरते, रस्त्यावर जाते फिरायला, है ना. हम्म तिला भटकंती आहे ती पहिल्यापासूनच वाटतं ना. ती आधी कोणाकडे होती ती पण अशी भटकतच होती वाटतं, कारण खूप भटकते.
हो हा तशी झाली ती.
त्यांचा टी ब्रेक झालाय, चला चहा पिऊया. आताशी सव्वा बाराच होत आहेत, जेवायला पण खूप वेळ आहे, तर देते जरा चहा त्यांना, भिजलेत ना पावसामध्ये. माऊ चल घरात जाऊया, चल तुला दूध देते, चल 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 ना, उचलून घेऊन जावं लागेल, पाऊस आहे बाहेर. ते बाई येतात घ्यायला तुला.
माऊ ये. होय. ये चल ये
<laughs>
चला.
आपल्या समोर नाटकी करते वाटतं ती ना,
हम्म. माऊ आमची झोपली.
हलकी फुलकी झाली बिचारी, काय खाल्लं नाही काय नाही, जबरदस्ती तरी किती भरवणार तिला, सगळं बाहेर काढते. थांबा मी पण येते, नाही तर माऊला घ्यायला नाही मला टाकायला.
हा चल.
जराच पाऊस आहे, पण कसं माझी आंघोळ वगैरे झाली आहे ना, त्यामुळे मला भिजायला मग कंटाळा येतो. ही कुठे जाते? वरती वरती खांद्यावर बसते.
तिला वर खांद्यावर जायचं.
तर या चहा घ्यायला, कोरा चहाच असतो आमचा. आणि पाऊस पडत असला ना की चहा बरा वाटतो घ्यायला. आता सकाळपासून हा तिसऱ्यांदा चहा आहे.
हे असं आहे बघा, तोंड अशी मुरटते.
म्हणजे आधी इकडे होतं आणि आता मी जशी वाटी घेतली ना दुधाची,
हा.
जरासंच घेतलंय थेंब.
अशी तोंड फिरवते.
मी जरा म्हणजे सुयोग बघा कशी पाजतायत, पण आता तुम्ही म्हणाल की तिला जबरदस्तीने पाजतोय, पण तिला जरा ताकद यावी म्हणून असं धरून वगैरे पाजावं लागतंय, दुसरं काही नाही.
हा माऊ जरा पी, जरासं पी.
नाहीतर कसं तुमच्यापैकी काही जण कमेंट करू शकतात की असं का तिला जबरदस्तीने देताय वगैरे पकडून.
जबरदस्ती.
तिच्या काळजीपोटीच आम्ही असं देतोय म्हणजे,
हा, एक एक चमच पी, एक चमच पी मजा, एक चमच पी मजा, एक एक एकच एकच एकच.
कारण चटोरी आणि ठ आपला बोकू होता ना, त्याला पण आम्ही असं लहानपणी असं द्यायचो आणि मग तेव्हा ते व्यवस्थित पिऊन पिऊन मोठे झालेत, आता झाले होते. हे बघा असं बरोबर पिते ती दिलं की, असं आहे.
बस. हा,
फक्त स्वतःहून नाही खात.
पण रागात आहे ती.
हा रागात आहे.
बस ती जरा बाजू अजून.
थोडं द्या आता पिते ना, पिऊ दे.
हा पाय पाय
<laughs> थोडं पी, थोडं पी.
माऊ जरासं जरासं.
पाऊस आज आहे वाटतं दिवसभर, कारण चालूच आहे. बहुतेक काय काम करायला देणार नाहीये, काम अर्धवटच राहणार आहे. ठीक आहे, काय करायचं आता पावसाच्या पुढे. हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग. तर आत्ता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि सुयोग गेले डेअरीमध्ये दूध घेऊन. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही, रिमझिम आहे पण चालू आहे. मध्येच मोठा होतो एखादी सर, पण अगदी सकाळपासूनचा जो चालू आहे तो आता साडेपाच वाजेपर्यंत चालूच आहे. आज बहुतेक रात्रभर पाऊस आहे. आईसुद्धा गेले चरायला, ते आल्यानंतर आंबवण वगैरे देणार. नाचणी लावायचं काम राहूनच गेलं आहे पावसामुळे. आता उद्या बघू, उद्या जरा सकाळच पाऊस नसेल ना तर लवकरच लावून घेणार आहे, म्हणजे टेन्शन नाही. नाहीतर मग परत पाऊस हा दिवसभर चालू राहील. आता वाटत नाही असा की जाण्यासारखा नाही आहे. बघूया, पावसाचं काय सांगू शकत नाही, कधी ऊन पण येतं, कधी दिवसभर पाऊस असतो. पाडी आमची धुरी केली ना, तिकडे बघते, धूर खाते. <laughs> मध्येच लात पण मारते, पाठी उभं राहायचं ना तिच्या, है ना.
टॉयलेट मारते लाट ती. लाट म्हणजे इथे आपल्या कमरेच्या वर येते लाट एकदम एवढी जोरात.
हा ताकदले लावते ती पडशी. त्यांना कशी जागा पुरत नाही तिथल्या तिथे उड्या मारायला, त्यांना कसं सगळं मोकळं पाहिजे.
हम्म.
डॉली जेव्हा लहान होती ना तेव्हा कसल्या उड्या मारायची एकदम, आणि आवाज करून करून.
हो.
आता केवढी झाली मग, एवढीशी होती पाच दिवसाची असताना आणलेली, आणि आता झाली बघ केवढी.
हम्म.
डॉली, ए डॉली, डॉली डॉलीचं लहान असतानाच माझ्याबरोबर जमायचं, आता नाही एवढं जमत.
आता नाही,
आता जास्त हे करते ती, आता जास्त करून सुयोग बरोबर असतं तिचं.
आता माझ्या बोलून.
हम्म. तेव्हा लहान असते, लहान होती तेव्हा अगदी काय मी चुलीजवळ बसायची काम करायला, तर यायची चाटायला अगदी. सगळी गुरं आलीत आता वाड्यामध्ये आणि आता जी सकाळी चार कापली होती ना ती गायींना घालतायत. हिचं अजून उड्या मारायचं काय थांबतच नाही. तिला पण थोडीशी चार टाकतो, थोडंसं ते काहीतरी काय लावलं आहे ते, हां चिव्याची चार लावले, थोडंसं चारा आहे, थोडंसं सुकं गवत आहे, असं सगळं आहे जे तिला पाहिजे ती खाते. तिच्या मूडवर आहे मध्ये मध्ये. आणि मी इथे फणसाच्या बिया भाजते. कामं वगैरे उरकून निवांत बसलोय आता. सिरियल बघणार, कारण रोजचा आमचा टायमिंग आहे हा सिरियल बघण्याचा. ते अगदी दोन तीन सिरियल बघतो, मग झालं जेवणार आणि मग झोपायचीच तयारी. माऊ मागे झोपली आहे, तिला ओ आर एसचं पाणी दिलं आहे. बघूया उद्यापर्यंत काय व्यवस्थित होते की नाही, नाहीतर डॉक्टरनी एक औषध लिहून दिलेलं आहे, मग ते आणणार मेडिकलमधून. आणि टी व्ही बघता बघ टी व्ही म्हणजे टी व्ही आम्ही चालू नाही करत आहे. रिचार्ज असं कधी करतो कधी नाही करत, शक्यतो मोबाईलवरतीच मो बघतो. कारण की आता पावसातून काय होतं, रिचार्ज केला ना तरी काय कामाचा नाही येतो. पावसामध्ये ते काय वरती अँटीना असतो ना, डिश ना, तर ते हलतं आणि मग ते चित्रच जातं, मग काय फायदा होत नाही. त्यापेक्षा मोबाईलमध्ये आपलं बघायला बरं वाटतं. आणि ती सिरियल बघता बघता भाजलेल्या फणसाच्या बिया खाणार आहोत अटला. तर किती जणांना आवडतात भाजलेल्या, उकडलेल्या पण छान लागतात, पण ते सोलत बसायला कंटाळा येतो, नकामध्ये जातात म्हणून. पण मी चुलीवर न भाजता गॅसवर भाजले आहेत, पण गॅस पण जास्त फुकट गेला असेल कारण खूप वेळ भाजायला लागल्या, त्यात मधल्या दोन फुटल्यासुद्धा. तर चला मग व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.